मग पहिलं आता पिकं जे आपण लावायचो, मग त्यांना पाणी द्यायचं झालं तर काय असाय? पहिला मोटर तर नसतेल्या.
मोठं ना.
मोड मोठ मोठ मोटन कसं म्हणजे काय मोठ काय होते?
अहो मोठ म्हणजे लोखंडाही मोठ लवार बांधून द्यायचं आणि मग वरवटा बांधा हिरेला, वरवटा बांधायचा गवट्या कोंड, मग ते वरवटा बांधायचा हे करायचं आपलं त्याला ते बाजवा म्हणून असायच्या लांबत्या एक दहा अकरा फुटाच्या, मग ती टाकायचं, त्या अशा लांबत्या टाकायच्या, ते वरवटा बांधायचा आणि ते वरच्या कडेला ते बाजवा म्हणून टाकायच्या.
बरं हां. बर. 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 बर बर हां हां. बर.
ते बाजवा टाकल्या की तुम्हाला सांगतो ते बाजवा सुतार ती बसवा माथाड करायचा त्याला.
म्हणजे ते काट्या उभा करून ते आपलं ते पाणी शेंदतो तसं का?
हां त्या पद्धतीने.
बर बर हां हां हां.
मग ते सुळकं दीर् दीर्घ चाकपटी कनपटी म्हणायची त्याला, खाली काना वर चाकपटी अशी पद्धत होती. मग ते मोठा हाणायच्या.
बर बर बर.
अहो काय येळात तुम्हाला चार चार बैली मोठ असले तर एकर आम्ही भरणं भिजवत होतो बैलानं पाणी, ती का माणसानं वाढायची का ती मोठ.
म्हणजे बैलानं वाढायचं का ते? हां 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 हां. बर बर.
मग चार बैलाची मोठ असली तर एकर रान आम्ही भिजवत होतो येळात, हां दिवसभरात.
किती वेळात? दिवसभर दिवसभरात. हां हां हां.
आणि दोन बैलाची असली तर अर्धा एकर भिजायचं.
बर. पाणी असायचं पहिलं?
पहिले पाण्याचं अहो पाणी पहिली निघतच नव्हती. अहो आमच्या काळात पाऊस काळ लय, अहो आमची तेवढे मानसिकीच होती त्या काळातली.
हां हां हां.
आता तेवढे तुमच्या आता ह्या काळात मानसिक राहिलं नाही, त्यामुळं पाऊस राहिलं नाही, तत्व राहिलं नाही, काय राहिलं नाही बघा आता आत्ताच्या काळात प्यायला ना.
आता प्यायला पाणी नाही अशी कंडिशन.
अहो
काय पहिलं होल बोर वगैरे असलं काय नाही?
हे असलं बोर नाही होर नाही. आणि हिरवी झालं तीन परोस, साडेतीन परोस, अडीच परोस, दोन परोस हिरी पहिल्या.
म्हणजे प- वीस पंचवीस फुटच असाय थोडक्यात. हां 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 हां.
हां हां तेवढ्या.
बर बर बर. मग ती पाणी निघायचं नाही. मग आता ही मोटरनं पाणी भिजवायचं म्हटल्यावर त्याला उतारच लागत असेल.
अहो
मग हां.
अहो अहो ते सफाईचं रान आहे, आता हिर पाडले तिथनं, जे आपलं सफाईला रान आहे तेवढंच भिजवायचं हो.
हां हां. बर.
चढाया रानाकडे कसं जायचं?
मग हां, मग चढाई रानं करायचीच नाही ती का?
अहो त्याला पावसावर येत होती की पिकं, ज्वाऱ्या यायच्या, मटक्या यायच्या, तीळ यायचं, होलगं यायचं. तुम्हाला ते अहो पावसावर ते वरती ना भिजणार रानात. अहो ज्वाऱ्या ज्वाऱ्या यायच्या.
बर.
अहो आम्हाला शंभर सव्वाशे साठ पोतं चाळीस पोतं ज्वाऱ्यात नुसत्या पावसावर होत होत्या.
हां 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 हां.
कशाला त्याला वर पाणी न्यायला लागते सांगा.
बर. मग
आता ही खाली हिरवी माझी ऊस काय करणं, आपलं रताळं करणं, मग वांगी बटाटी, आपलं मका कुठं हरभरं खपली गहू, अरे ऊस हे असलंच करत होतो भिजायच्या रानात.
हम्म, हम्म. हम्म. हां हां.